कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. जगबुडी पुलावर दुचाकीचा अपघात. अपघातात 17 वर्षीय स्वरूप सागवेकरचा मृत्यू, तर गंभीर जखमी यथार्थ सकपाळवर उपचार सुरू. अल्पवयीन वाहन चालकांबाबत चिंता वाढली. मासेमारीचा मुहूर्त पण पावसाचा अडथळा, फक्त 20% नौका गेल्या समुद्रात. रायगडमध्ये काँग्रेसला मोठा धक्का, माजी आमदार पुत्र अजित पवारांच्या गळाला. आणि कोकणात महसूल सप्ताहाला उत्साहात सुरुवात. महसूल सप्ताहानिमित्त विविध उपक्रम होणार संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. काल शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा महामार्गावर वेरळ ते भरणे नाका दरम्यान जगबुडी नदीच्या पुलावर झालेल्या अपघातात जखमी आणि मृतांची नावं निष्पन्न झाली आहेत. स्वरूप संदीप सागवेकर, वयवर्ष 17, राहणार वेरळ, हा अपघातात मृत झाला असून स्वरूप सागवेकर 10वी पास होऊन इयत्ता 11वीमध्ये इंग्लिश मीडियमला प्रवेश घेतला होता. स्वरूप हा उत्कृष्ट बॅडमिंटनपटू होता. तो व्यायामासाठी जात असताना दुर्दैवीरित्या हा अपघात झाला. स्वरूप याच्या मृत्यूनं सागवेकर कुटुंबियांवरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या भीषण अपघातात यथार्थ सुहास सकपाळ, राहणार बिजगर, 16 वर्षे, सध्या राहणार वेरळ, हा गंभीर जखमी झाला आहे. दोघेही वेरळ येथील श्री समर्थकृपा विश्व येथील शाळेत इयत्ता 11वीत शिकत आहेत. वेरळ ते भरणे नाका असे दोघेही दुचाकीने जात असताना वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. यथार्थ सकपाळ याला अधिक उपचारासाठी डेरवण येथील वालावलकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती पोलिसांकडून तसेच त्याच्या निकटवर्तीयांकडून देण्यात आली आहे. अल्पवयीन असताना देखील त्यांना दुचाकी चालवण्यास देणे हे चुकीचं असून यामुळे असे अपघात होतात. हा अपघात देखील अशाच प्रकारे झाला आहे. पोलिसांनी शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या वाहन चालवण्यावर आळा घालावा तसेच पालकांनी देखील जबाबदारीने वागण्याचं आवाहन करण्यात येत आहे. अपघातात मृत्यू झालेला मुलगा तसेच गंभीर जखमी झालेला मुलगा हे दोघेही सध्या वेरळ येथे राहत असून या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
मासेमारीवरील बंदी हटवल्यानंतर शुक्रवारी मासेमारीचा मुहूर्त साधण्यासाठी मच्छीमार सज्ज झाले होते. मात्र पावसाच्या अचानक वाढलेल्या जोरामुळे फक्त 20% नौका समुद्रात उतरण्याचा निर्णय घेण्यात आला. राज्य सरकारनं 1 जून ते 31 जुलै या काळात मासेमारीवर बंदी घातली होती आणि ती बंदी संपल्यानंतर पहिल्याच दिवशी खलाशी असलेल्या स्थानिक मच्छीमारांनी मुहूर्त साधण्याचा प्रयत्न केला. मात्र पावसामुळे समुद्रात जाण्याची जोखीम असल्यानं बहुतेकांनी तयारी असूनही वाट पाहणे पसंत केले. मिरकरवाडासारख्या मोठ्या बंदरांवर देखील शुकशुकाट दिसून आला. ट्रोलिंगसाठी अद्याप फारशा नौका सज्ज झाल्या नाहीत. मात्र गिलनेट वापरून मासेमारी करणारे काही मच्छीमार सकाळच्या सत्रात समुद्रात उतरले होते. या मच्छीमारांच्या जाळ्यात बांगडा, कोळंबी आणि सौंदाळा अडकली. वरवडे भागातील काही लहान मच्छीमारांनी 10 वाव परिसरात मासेमारीचा मुहूर्त साधला, पण खोल समुद्रात जाण्याची त्यांची तयारी किंवा मानसिकता नाही, कारण जर वातावरण अचानक बदललं तर जीवाला धोका संभावतोय. पर्ससीनेट मासेमारी 1 सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. तोपर्यंत बहुतांश मच्छीमार मच्छींनी किनाऱ्याजवळ यायची वाट पाहत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर कोल्हेटी गावानजीक ST आणि ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक चालकाचा पाय तुटल्याची माहिती समोर आली आहे. अपघात इतका जोरदार होता की ट्रकचा चालकाकडील भाग चक्क आतमध्ये दाबला गेला. यामध्ये चालकाचा पाय अडकून गंभीर दुखापत झाली. स्थानिकांनी तत्परतेने मदत करत लोखंडी साखळदंडाच्या साह्यानं ट्रकचा भाग खेचून काढला आणि अडकलेला चालक बाहेर काढण्यात यश आलं. चालकाला तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलंय. दरम्यान या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. स्थानिक पोलीस आणि मदत पथकांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. रायगड जिल्ह्याच्या माणगाव भागात सध्या राजकीय हालचालींना चांगलाच वेग आलाय. राजीव साबळे हे खासदार सुनील तटकरे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येताच राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यमंत्री भरत गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहुयात.
जो राजू साहेबांचा पक्षप्रवेश आहे हा ऐतिहासिक होईल का आणखीन काय होईल हे भविष्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कळेल. आजच आम्ही बोलून मोकळे होत नाही आहे, कारण ज्या माणसाला जे जे काय आपण केलेलं आहे ज्या नगरपंचायतीसाठी त्याची किती जाणीव आहे आणि किती नाही हे थोड्या कालावधीमध्ये कळणार आहे. आम्ही प्रामाणिकपणे eknath shinde साहेबांच्या माध्यमातून जे काय त्या नगरपंचायतीला देण्याचा प्रयत्न केला आहे की त्या नगरपंचायती हद्दीमधली माणगावच्या कोणी जनता विसरू शकत नाही आहे, ना eknath shinde साहेबांना विसरू शकत ना भरत शेट. आता वैयक्तिक स्वार्थासाठी काही लोक जर इकडे तिकडे होत असतील त्याला तुमचा आमचा काय विलाज नाही आहे. आणि ठीक आहे, हे काळांतराने आपल्याला कळणार आहे की कोण कुठे गेल्यावर काय आहे आणि काय नाही ते.
परंतु आजच आम्ही सगळं बोलून हलकं होत नाही आहे. त्यांचा उद्याचा प्रवेश होऊ द्या, मग नंतर परवाच्याला आम्ही त्याची पत्रकार परिषद घेऊन जी काय वस्तुस्थिती आहे ती जनतेला पण कळणं गरजेचं आहे, ते आम्ही सांगू.
रायगड जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे ज्येष्ठ पुत्र आणि काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस प्रवीण ठाकूर हे काँग्रेसला रामराम करत उद्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. वडिलांवर अन्याय झाला, काँग्रेस पक्षातून जनतेचे प्रश्न सुटत नसल्यानं राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेतल्याचं सांगत प्रवीण ठाकूर यांनी खदखद व्यक्त केली आहे.
माझे वडील 38 वर्षानंतर काँग्रेसचे आमदार झाले. आपण जर पाहिलं तर तसं माझ्या वडिलांवरती अन्यायच झाला, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेसवाले राहिले. आम्हीही आज तक काँग्रेसवालेच होतो, परंतु प्रश्न असा झाला आहे, पक्ष हे जनतेचं काम करण्याचं माध्यम आहे. जर कधी जनतेची कामच होत नसतील, प्रश्न सोडत नसतील तर काय उपयोग आहे? प्रामुख्याने जर बोलायचं झालं तर काँग्रेसवाल्या मंडळींचं कोकणाकडे दुर्लक्ष आहे. 16-16 सीट्स कोकणामध्ये असताना एकही सीट काँग्रेसवाल्यांना असं वाटलं नाही की काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला द्यावी. काँग्रेस पक्षानेच काँग्रेस पक्ष संपवलाय. जनता, कार्यकर्ते यांचे हाल आहेत, अनेक अडीअडचणी प्रश्न आहेत, ते सोडवण्याकरता पक्ष बदलणं ही काळाची गरज होती आणि म्हणूनच मी पक्ष सोडत आहे. उद्या आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अलिबाग येथे येत आहेत. 4:30 वाजता हॉरिझन हॉल येथे अजितदादा पवार हे स्वतः आहेत, अध्यक्ष श्री सुनील तटकरे खासदार रत्नागिरी रायगड ते आहेत, आदित्यही तटकरे आहेत आणि अनेक अनेक जण आहेत की ज्यांच्यासोबत मी हा पक्षप्रवेश करणार आहे.
वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांना पोलीस सेवेतल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी राष्ट्रपती पदक बहाल करण्यात आलंय. राज्यपालांच्या हस्ते देण्यात आलेल्या सर्वोच्च सन्मानामुळे रायगड पोलीस दलाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्यात आला असून जनतेतून आणि सहकाऱ्यांमधून पोलीस निरीक्षक पांढरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ पेण यांच्या वतीनं पांढरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघाचे अध्यक्ष विनायक पाटील, उपाध्यक्ष रुपेश गोडिवले, खजिनदार किरण बांधणकर, सचिव गणेश पाटील आणि सल्लागार प्रशांत पोद्दार उपस्थित होते. पांढरे यांचा हा सन्मान रायगड जिल्ह्यातील पोलीस प्रशासनासाठी प्रेरणादायी ठरत असून प्रशासनासाठी प्रेरणादायी मिळालेला हा गौरव संपूर्ण पोलीस दलासाठी आणि जिल्ह्याच्या जनतेसाठी अभिमानाची बाब ठरली आहे. लांजा तहसीलदार कार्यालयाच्या वतीनं महसूल दिन सप्ताहानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वर्ष 2024-25 मध्ये उत्कृष्ट सेवा देणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा यावेळी प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. लांजा सेतू कार्यालयाकडून एकूण 11,266 दाखले वितरित करण्यात आले असून त्यापैकी 6,908 उत्पन्न दाखले होते. महसूल विभागातील अधिकारी कर्मचारी माही सेवा केंद्रातील कर्मचाऱ्यांना सन्मान प्रांताधिकारी डॉक्टर जस्मिन आणि तहसीलदार प्रियंका ढोले यांच्या उपस्थितीत करण्यात आला.
कार्यक्रमात उत्पन्न आणि जातीच्या दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर वैशाली सोनावणे यांनी आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. भविष्यातही कर्मचाऱ्यांनी अशीच जबाबदारीने सेवा देऊन जनतेचा विश्वास संपादन करावा असे आवाहन प्रांत अधिकारी डॉक्टर जस्मिन यांनी यावेळी केले.
कामगिरी चांगली होणार. आणि ह्यामध्ये सर्वात अगोदर तुम्ही हे जे महसूल सप्ताहाचे 7 दिवस आहे ह्यापासून सुरुवात करा की प्रत्येक दिवसांच्या जे माननीय महसूल मंत्री महोदयांनी आम्हाला टाइम टेबल करून दिले आहे की 1 तारीखला आम्हाला महसूल दिन साजरा करायचे, मग शासकीय जमिनी अतिक्रमण विरहित करायचे, पाणंद रस्त्यावर झाड लावायचे किंवा जे शर्तभंग झालेली जमीन आहे त्यांच्यावर कारवाई करणे असे, किंवा एम सँड धोरण असेल, मॅन्युफॅक्चर सँड ज्यामध्ये कृत्रिम वाळू धोरण ज्याला म्हणतो मराठीमध्ये, तर त्याची अंमलबजावणी असेल. हे सगळी गोष्टी आम्हाला चांगलेपणे करायची आहे. हे जर आम्ही करताय तर आम्ही हे नवीन महसूल वर्षाची नवीन उत्साहाने सुरुवात करणार आणि पुढे आमची वसुली पण चांगली होईल. लोकांपर्यंत आम्ही प्रशासन त्यांचे घरोघरी, घरोघरी न म्हणता त्यांचे मोबाईलपर्यंत आम्ही कसा पोहोचवता येईल अशी आमची कामगिरी असली पाहिजे. ह्या डायरेक्शननी आम्हाला विचार केला पाहिजे. हे सगळं करताना मला खूप आनंद वाटला. तहसीलदार मॅडमनी मला सांगितले की डॉक्टर वैशाली सोनवणे इथे आज उपस्थित आहे आणि आम्हाला आहार विषयक आणि आरोग्य विषयक ते मार्गदर्शन करणार आहे. हे खूप चांगला मॅडमनी उपक्रम घेतला आहे, कारण की जेव्हा आमचं आरोग्य चांगले असते, आमचे फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम्स नसतात, आमचे सोसायटीमध्ये आमचे रिलेशनशिप्स चांगले असतात, तेव्हा तुम्ही शांतपणे डोकं ठेवून ऑफिसमध्ये काम करू शकता. कारण की महसूल विभाग हे पब्लिक फेसिंग डिपार्टमेंट आहे, म्हणजे त्यामध्ये पब्लिक डिलिंग भरपूर आहे. दिवसात 20, 30, 40, 50 लोक तुम्हाला येऊन भेटणार, त्यांची प्रत्येकाची अडीअडचणी तुम्ही सोडत असणार.
महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार 1 ते 7 ऑगस्ट 2025 दरम्यान साजरा होणाऱ्या महसूल सप्ताहाचा शुभारंभ पेण प्रांत कार्यालयात आमदार रविशेठ पाटील यांच्या उपस्थितीत झाला. यावेळी महसूल विभागातील उत्कृष्ट सेवा करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. महसूल सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार रविशेठ पाटील यांनी प्रांत अधिकारी प्रवीण पवार आणि तहसीलदार शेजाळ यांचे कौतुक करत सर्व उपक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला. पेण तालुक्यात या सप्ताहादरम्यान विविध शासकीय उपक्रम, मोहिमा आणि शिबिरे राबवली जाणार आहेत.
मी खरं म्हणजे तुम्हाला धन्यवाद देतो, कारण आता आपल्या तालुक्याची टीम खरी म्हणजे चांगली झाली असेल.
कारण लोकांची कुठं कामं अडत नाही, नाहीतर तलाट्याकडे फेऱ्या मारून मारून तलाठी आज आहे की नाही, ऑफिसला आहे की नाही, त्या ठिकाणी दाखले मिळत नाही, त्या ठिकाणी सातबारा मिळत नाही. परंतु हे आता आपण केलं तर ते लोकांच्या दृष्टीने फार चांगलं असतं. काम करताना परमेश्वर सुद्धा तुमच्याकडे बघत राहतो की विनाकारण कोणाला तरी त्रास द्यायचा आणि विनाकारण नाही, नाही आता मी घरी नाही, मी आता बाहेर आहे. अरे पण तुम्हाला सरकारने पगार दिलाय, त्या पगाराचा उपयोग आपल्याला करायला पाहिजे. त्या ठिकाणी आपल्याला तो पगार त्या ठिकाणी त्याचा त्या कामाचा मोबदला मिळाला पाहिजे. आणि म्हणून आज सुद्धा आपल्याकडे आपल्या चेहऱ्यावरती मी बघतोय सर्व ते जरा बघण्यात सुद्धा स्वारस्य वाटतं, कारण ह्या ठिकाणी अशी कामं केली तर आपला तालुका पुढे जाईल, आपला जिल्हा पुढे जाईल, आपलं राज्य पुढे जाईल, आपला देश पुढे जाईल. आणि हे प्रत्येकाने अंगीकारलं पाहिजे. आपल्याला हे अंगीकारलं तर मला वाटते की महसूल विभाग हा शासनातला फार मोठा महत्वाचा भाग आहे.
अधिकारी कर्मचाऱ्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात हेच खरं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी महसूल सप्ताहाच्या प्रारंभी आयोजित कार्यक्रमात केलं आहे. महसूल विभाग हे लोकांच्या तक्रारी सोडवणारा विभाग आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांनी केवळ कार्यालयात न बसता घर पडलं, शेतीचं नुकसान झालं की तात्काळ पोहोचणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. रोहा येथील महसूल विभाग सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमात संपादक राजेंद्र जाधव, पालीच्या प्रांताधिकारी सायली ठाकूर, तहसीलदार किशोर देशमुख आणि भूमी अभिलेख उपाधीक्षक योगेश कातडे आदी उपस्थित होते. अधिकारी कर्मचाऱ्यांनी लोकांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात हेच खरं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांनी महसूल सप्ताहाच्या प्रारंभी आयोजित कार्यक्रमात केलं आहे. महसूल विभाग हे लोकांच्या तक्रारी सोडवणारा विभाग आहे, त्यामुळे अधिकाऱ्यांनी केवळ कार्यालयात न बसता घर पडलं, शेतीचं नुकसान झालं की तात्काळ पोहोचणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. रोहा येथील महसूल विभाग सभागृहात पार पडलेल्या कार्यक्रमात संपादक राजेंद्र जाधव, पालीच्या प्रांताधिकारी सायली ठाकूर, तहसीलदार किशोर देशमुख, भूमी अभिलेख उपाधीक्षक योगेश कातडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमात उत्कृष्ट प्रशासकीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. यामध्ये तहसीलदार उत्तम कुंभार, नायब तहसीलदार निलेश गावणकर, सहाय्यक महसूल अधिकारी सुमिता डाके, शिपाई अमोल लोखंडे यांच्यासह इतर अनेकांना गौरवण्यात आले. महसूल दिनाच्या निमित्तानं रोहा तालुक्यातील प्रशासन अधिक लोकाभिमुख होण्याचा निर्धार करत कार्यक्रम उत्साहात पार पडला.
आजचं जे राज्य आहे, आपलं भारत देशाचं जे राज्य आहे, हे रिव्हेन्यू गोळा करण्यासाठी आहे का? तर नाही. याच्यामध्ये कल्याणकारी राज्याची संकल्पना अस्तित्वात आहे. आज आपण कल्याणकारी राज्य करतो. कल्याणकारी म्हणजे काय? फक्त लोकांकडून टॅक्स नाही गोळा करायचा आपल्याला, तर लोकांच्या कल्याणाच्या योजना पण राबवायच्या, बरोबर? तर शासनाची ती पण अपेक्षा आहे की आपण ज्या कल्याणकारी योजना शासनाने ठरवून दिलेल्या आहेत ते आपल्याला पार पाडायच्या. तर ही शासनाची अपेक्षा झाली. पूर्वीच्या काळामध्ये महसूल गोळा करण्याची अपेक्षा होती इंग्रजांच्या काळामध्ये, ती स्वातंत्र्यानंतरच्या काळामध्ये ती संकल्पना बदलली आणि शासनाची जी अपेक्षा होती ती कशामध्ये कन्वर्ट झाली? महसूल गोळा करा तुम्ही, परंतु तो भाग दुय्यम झाला. प्राथमिक भाग काय आज? प्राथमिक भाग आहे शासनाच्या योजना योग्य प्रकारे राबवणे आणि जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे, ही शासनाची अपेक्षा झाली. आणि जनतेची अपेक्षा काय आहे? जनतेची अपेक्षा अतिशय छोट्या छोट्या अपेक्षा असतात. लोकांना आपण उपलब्ध असणे पहिली गोष्ट. आपल्या ऑफिसच्या ठिकाणी, आपल्या फोनवर किंवा त्यांच्या गरजेच्या ठिकाणी आपण उपलब्ध असणे ही लोकांची पहिली अपेक्षा आहे. एखाद्याचं घर पडलं त्या ठिकाणी आपण पोहोचलं पाहिजे. एखाद्याच्या शेतामध्ये काही नुकसान झालंय तर त्या ठिकाणी आपण पोहोचलं पाहिजे, बरोबर? आपल्या कार्यालयामध्ये त्याचं काही काम निघालं, सातबारा पाहिजे किंवा काय, तर आपण त्याला उपलब्ध असणे. त्याला जातीचा दाखला पाहिजे तर मी माझ्या कार्यालयामध्ये उपस्थित असणे. उपस्थित असणे ही एक प्राथमिक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट काय, त्याचं समाधान करणे, बरोबर? आता समजा माझं स्वतःच उदाहरण घेतो मी. माझ्याकडे जातीच्या दाखल्यासाठी एखादा माणूस आला आणि तावातावाने आला, तुम्ही एक महिना झाला अर्ज केलाय तरी तुम्ही देत नाही मला, तर आपलं काय काम असलं पाहिजे? 2 मिनिट बसावं. फारच उन्हात उन्हाळ्याचे दिवस असतील तर पाणी द्या टिपायला, एवढं सांगणे. शांतपणे त्या व्यक्तीला शांत करणे आणि त्याचं व्यवस्थित ऐकून घेणे. ऐकून घेण्याची कला आपल्याला जोपासता आली पाहिजे. पहिली गोष्ट, त्या व्यक्तीचं आपण अगोदर ऐकलं पाहिजे, त्याची काय अडचण आहे ती आपण ऐकून घेतली पाहिजे, तर आपण ती सोडवू शकतो. अडचण जर समजून नाही घेतली तर ती सोडवण्याची जी पहिली पायरी ती चुकली समजायचं, तर त्याचा अर्धा राग निघून जातो. त्याच्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्याच्याकडून काही प्रॉब्लेम आहे का, किंवा तुम्ही कागदपत्र दिलेली दिसत नाही, किंवा तुमची जी कागदपत्र आहे त्याच्यात 67 पूर्वीचा पुरावा नाही, बरोबर? मग हे सांगितल्यानंतर त्याच्या लक्षात येतं, अरे हो खरंच की आपण 76चा पुरावा जोडलाय, 67चा पुरावा मग कुणाचा आणायचा?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती माणगाव शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गोरगरीब सामाजिक विकास मंडळ माणगाव यांच्या वतीनं बस स्थानक परिसरात हा जयंती सोहळा पार पडला. यावेळी महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात मंडळाचे अध्यक्ष वसंत जाधव, कार्याध्यक्ष धनाजी उडानशिवे, उपाध्यक्ष संतोष माने, खजिनदार राणोजी लोणके आदीसह महिला उपस्थित होत्या. माणगावमध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती एक सामाजिक एकतेचं प्रतीक ठरली. रत्नागिरीत आजपासून जिल्हास्तरीय कुस्ती प्रशिक्षण शिबिराला उत्साही सुरुवात झाली. 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्ट दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर होणाऱ्या या शिबिरात शहर आणि परिसरातील 10 शाळातील विद्यार्थी कुस्तीचे बारकावे शिकणार आहेत. जिल्हा क्रीडाधिकारी विजय शिंदे यांनी या शिबिराचं उद्घाटन केलं. शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी क्रीडाधिकारी सुनील कोळी, कुस्ती असोसिएशनचे अध्यक्ष भाई विलणकर, कार्यवाह सदानंद जोशी, डॉक्टर चंद्रशेखर केळकर, उपाध्यक्ष अमित विलणकर, प्रशिक्षक झाकीर सय्यद यांसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण इथे कुस्तीचं सराव शिबिर रत्नागिरीला सुरू करतोय. सराव शिबिर हा शब्द सुद्धा मला त्यावेळेला माहीत नव्हता. मी जेव्हा कुस्ती खेळतो तेव्हा मी जेव्हा कुस्तीला उतरलो त्या शिबिर किंवा कुस्ती शिकवायला कोणतरी येतो हे मला माहीत पण नव्हतं. आपणच स्वतःचं करायचं, स्वतःच काहीतरी करायचं, इकडे तिकडे उड्या मारायच्या, कोणातरी बघायचं, कुठे पिक्चरमध्ये दाराचे पिक्चर बघायचे, त्याच्यावरून ठरवायचं. पण आज तुमच्या नशिबाने किंवा तुमच्या ह्याने तुम्हाला इथे सराव शिबिर भेटलं जात आहे, तुम्हाला कुस्ती शिकवली जाणार आहे. चांगले आपले वस्ताद सर जे आहेत त्यांनी राज्यभर कुस्त्या खेळलेल्या आहेत, चांगले नाव मिळवलं, असे चांगले कुस्ती तुम्हाला कुस्ती शिकवायला मिळाले, हे तुमचं भाग्य आहे. तुम्ही त्याचा चांगला फायदा करून घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, घाबरत घाबरत किंवा लोटतोय पुढे म्हणून करायचे नाही. कुस्ती खेळताना आपल्या अंगात जिद्द पाहिजे की मला हा डाव दाखवला, आम्ही डाव करणारच. याचा अर्थ आपल्या समोरच्या मित्राला ओढायचं किंवा जास्त मुरगळवायचं नाही. तो डाव शिकण्यापुरतंच करायचा आहे. आणि जेव्हा कुस्ती प्रत्यक्षात जेव्हा खेळली जाईल तेव्हा त्या ताकदीचा खरा उपयोग करायचा आहे, लक्षात ठेवायचं. आणि हा जे शिबिर आहे, या शिबिरामध्ये आणखी तुमचे मित्र कोण असतील त्यांना जॉईन करा आणि हे शिबिर सगळ्यात जास्त चांगलं होते. आणि अशी जर तुम्ही साथ दिली तर तुम्हाला वरचेवर शिबिर घेऊन आम्ही खरोखरच रत्नागिरीमध्ये चांगले नामांकित पैलवान, आज जो हा बारकासा पूल घ्यायला आला होता तो उद्या गदा घेऊन खांद्यावर उभा राहील, इतके आम्ही मेहनत करणार.
राजापूर तालुक्यात महिलांच्या विश्वासात खरी उतरलेली आणि महिलांच्या हितासाठी कार्य करणारी राजापूर महिला नागरी सहकारी पतसंस्था ही संस्था आपल्या कोंडये येथील शाखेच्या स्थलांतरानिमित्त नवीन जागेत कार्यरत झाली आहे. MK complex Konde येथे सुरू झालेल्या या नवीन वास्तूचे उद्घाटन गावाचे उपसरपंच महेश कारेकर यांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. कार्यक्रमाला ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक, महिला तसेच पतसंस्थेचे कार्यकारी अधिकारी, संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी पतसंस्थेच्या अध्यक्षा श्रुती ताम्हणकर, संचालिका सुनीता वनमाने आणि सल्लागार प्रसन्न मालपेकर यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. खेड तालुक्यातील खारीगावचा सुपुत्र ऋतुज माळी याची जर्मनीतील नामांकित कंपनीत निवड झाल्याबद्दल चिपळूण अर्बन बँकेच्या खेड शाखेच्या वतीनं त्याचा सन्मान करण्यात आला. सावर्डे येथील सह्याद्री पॉलिटेक्निक कॉलेजच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील ऋतुजनं महाराष्ट्र शासनाच्या इंडो जर्मन करार कार्यक्रमांतर्गत हा टप्पा गाठला आहे. 31 जुलै 2025 रोजी झालेल्या कार्यक्रमात त्याच्या वडील राजेंद्र माळी, खेडमधील उद्योजक नितांत तलाठी, भाजप तालुका अध्यक्ष ऋषिकेश मोरे, कार्यकर्ते भूषण काणे, उद्योजक मंदार आपटे आणि बँकेचे सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. ऋतुजच्या शिक्षणासाठी चिपळूण अर्बन बँकेकडून आर्थिक मदत करण्यात आली होती. त्याच्या यशामुळे संपूर्ण खेड शहराचे नाव उज्ज्वल झाल्याचे गौरवोद्गार मान्यवरांनी काढले आहेत. बँकेकडून करण्यात आलेल्या मदतीबद्दल राजेंद्र माळी यांनी विशेष आभार मानले. ऋतुजच्या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.